नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंग असलेल्या या बाहीचं कटिंग आणि stitching दोन्हीही एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. तर इथे मी चौदा बाय चौदाचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे याची रुंदी आणि उंची दोन्हीही चौदा इंच आहे. तर इथे मी याला डबल फोल्ड करून ठेवलेला आहे आणि यामध्ये बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे. तर इथे सगळा कपडा मी व्यवस्थित सरळ करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर बाहीच्या उंचीसाठी मी इथे याचं साडेतेरावरती मार्किंग करून घेतलं. जर छत्तीसच्या पुढे छाती असेल तर तुम्हाला जर बाहीची उंची वाढवायची असेल तर तुम्ही इथे तेरा इंचापेक्षा सुद्धा जास्त उंची वाढवू शकता. त्यानंतर या रेषेवरती मी चार इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे ओपन बाजूवरतीच मी सात इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता हे जे दोन्ही पॉइंट आहेत ते आपण गोलाकार पद्धतीने इथे जोडून घ्यायचे आहेत. तर एकदम सरळ अशी रेषा न मारता थोडीशी गोलाकार अशा पद्धतीने मी इथे ही रेषा मारलेली आहे. तर हा जो कपडा आहे तो एकदम सुळसुळीत आहे, त्यामुळे कापताना सरकतो, त्यामुळे मी अगोदर त्याला पिना लावून घेतल्या होत्या. सगळ्या बाजूंनी याला अगोदर पिना लावून घेतल्यात. त्याच्यानंतर ही जी आपण मार्किंग करून रेषा मारलेली आहे त्या मार्किंगवरती मी हा कपडा आता कटिंग करून घेतेय. आता ही sleeves कट करून झाल्यानंतर आपली जशी नॉर्मल sleeves असते छोटी, त्या पद्धतीने मी इथे छोटी तीन इंचाची sleeves इथे कट करून घेतलेली आहे. आपण जसं नॉर्मल बाहीसाठी माप टाकतो त्याच पद्धतीने इथे माप टाकून मी ही sleeves कट केलेली आहे. तर सगळ्यात अगोदर इथे आता ही sleeve जी आहे आपण अस्तरची sleeves ती एकदा स्टिच करून शिवून घेणार आहोत.
तर नेहमीप्रमाणे इथे ही sleeves मी शिवून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर इथे sleeve जी आहे ती मी अशा प्रकारे शिवून रेडी केली आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे उरलेला कपडा तो मी इथे कट करून टाकलेला आहे. यानंतर आता जो अस्तरचा भाग आहे स्लीवचा त्यावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता जी तयार sleeves आहे तिला मी इथे मध्यात फोल्ड केलेला आहे आणि सेंटरपासून दोन इंच आणि दोन इंचानंतर पुन्हा तीन इंच असं मी मार्किंग केलं. त्याच पद्धतीने स्लीवच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा मध्यापासून दोन इंच आणि त्यानंतर तीन इंच असं व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे त्याप्रमाणे इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ज्या बाजूने आपण सात इंचाचा कपडा कट केलेला आहे त्या बाजूने आपण इथे फोल्ड करून शिलाई मारून घेतोय. जर आता तुमच्या ब्लाऊज पीसच्या कपड्याला जर लेस असेल तर ती तुम्हाला ही शिलाई मारायची गरज नाही आणि जेव्हा तुम्ही कपडा कटिंग करता तेव्हा या बाजूला जर लेस असेल तर त्या लेसच्या बाजूनेच आपण सात इंचाचं जे मार्किंग माप टाकतो ते माप आपण सात इंचाचं लेसच्या बाजूनेच टाकायचं आहे. लेसच्या बाजूने कट केलं म्हणजे आपल्याला इथे सेपरेट लेस लावण्याची गरज पडणार नाही. तर इथे मी अशा प्रकारे ही फुलांची लेस होती, तर इथे मी मॅचिंग दोरा लावलाय आणि ही लेस इथे अटॅच करून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा लेसला डबल शिलाई मारून लेस पक्की करून घेतली.
आता यानंतर जो sleeve चा सरळ भाग आहे तिथे आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथे तुम्ही सेपरेट चुन्या पाडून अगोदर घेऊ शकता किंवा डायरेक्ट आपली जी तयार बाही आहे त्याला डायरेक्ट चुन्या पाडून सुद्धा तुम्ही हे अटॅच करू शकता. तर इथे मी डायरेक्ट sleeves लाच हा कपडा चुन्या पाडून अटॅच करून घेते. तो कशा पद्धतीने करायचा तर चला पाहूयात. तर इथे मी तयार sleeves घेतली आहे. आता आपण ज्या ठिकाणी तीन इंचाचं मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी मी लेस ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण चुन्या पाडायला सुरुवात करायची आहे. तर इथे या चुन्या ज्या आपला सरळ भाग आहे तिरका भाग मोठा तो आपला चुन्या पाडत पाडत दोन इंचाच्या मार्किंगपर्यंत आपला चुन्या पाडून घ्यायचा आहे आणि यानंतर त्या मार्किंगपर्यंत आपलं जे सरळ टोक येणार आहे आपण कट केलेल्या कपड्याचं त्या मा त्या कपड्याच्या सरळ जो भाग आहे तो भाग आपल्याला sleeve च्या वरच्या बाजूने तोही आपल्याला चुन्या पाडतच अटॅच करायचा आहे. आता या चुन्या पाडताना चुन्यांची जी तोंड आहेत ते आपल्याला वरच्या बाजूने वळवायची आहे. म्हणजे जेव्हा sleeves तयार होते तेव्हा sleeve चा जो आकार आहे तो गोल तयार होतो. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की आपण कशा प्रकारे इथे चुन्या पाडलेल्या आहेत. तर इथे सरळ भागाच्या चुन्या मी दोन इंचाच्या मार्किंगपर्यंत व्यवस्थित अशा चुन्या पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जो छोटा सरळ भाग आहे त्यालाही आपण चुन्या पाडत पाडत अटॅच करून घेतोय आणि पुन्हा सेम त्याच पद्धतीने आपण sleeve च्या दुसऱ्या भागाला सुद्धा चुन्यांची तोंड सेंटरकडे वळवायची आहेत, म्हणजेच वरच्या बाजूला वळवायची आहे आणि त्याच पद्धतीने हाही भाग आपल्याला sleeves ला अटॅच करून घ्यायचा आहे. तर ही जी sleeve शिवण्याची पद्धत आहे एकदम सोपी पद्धत आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते. तर इथे ही sleeves तयार झालेली आहे. इथे तुम्ही साध्या लेसऐवजी मण्यांची लेस सुद्धा वापरू शकता, खूप छान दिसते. तर sleeves शिवून झाल्यानंतर जे टोकाची बाजू आहे ती वरच्या बाजूने निघत असते. तर ही टोकं मी सगळी एकदा कट करून घेतलेली आहेत आणि आपली सुंदर अशी sleeves इथे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी दुसरी sleeve इथे तयार करून घेतली आहे.